काल बदलापूरमधील संजीवनी सभागृहात श्री प्रल्हाद कसबेकर यांनी लिहिलेल्या सद्भाव काव्यसंग्रह या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पार पडला. मुरबाड विधानसभा कार्यसम्राट आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. यात माजी नगराध्यक्षा नंदकिशोर पातकर, कामगार विभाग मंत्रालय मुंबई भारत सरकार, श्रम मंत्रालय दिल्ली पुरस्कार प्राप्त विजय हनवते, ज्येष्ठ कवयित्री छाया कोरेगावकर, कामगार नेते वृत्तपत्र संपादक दादासाहेब पाटील, वरिष्ठ अधिकारी आणि लेखक त्र्यंबक दुनबळे यांचा समावेश होता.
या आमच्या कसबेकर कवींनी केलेल्या पुस्तकाचं प्रकाशन करण्यासाठी तसे आज जो कार्यक्रम आयोजित केला आहे. समाजाचं परिवर्तन व्हावं, समाजाला दिशा मिळावी अशा प्रकारचे नाविन्यपूर्ण कविता संग्रह त्यांनी तयार केलेला आहे. खरं म्हणजे अशा कविता या प्रत्येक शाळेमध्ये गेल्या पाहिजेत, मुलांच्या पर्यंत गेल्या पाहिजेत आणि त्याचं खऱ्या अर्थाने भविष्यातल्या पिढीला त्याचा चांगला उपयोग झाला पाहिजे. याच मनापासून मी त्यांना शुभेच्छा देतो.
ते माझ्या पुस्तकाचं प्रकाशन सोहळा दया घोंगे मॅडम यांच्या हस्ते झालं. रामभाऊ पातकर आले होते, आमदार आले होते. तर त्या प्रकाशनाचा एक सोहळा मला आनंद गगनात मावण्याचा झाला आणि मी खूप भावूक. यापुढे आणखी भविष्यामध्ये माझे काव्य वाचन आणि कविता लेखन चालूच राहील, कारण मला ती आवड आहे. मला समाजासाठी, समाज परिवर्तन करण्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करतो आणि लेखन करतो, आणखीनही पुढे करीत राहा. माझं कविता वाचन असतं, वृत्तपत्र वाचन असतं, अनेक साप्ताहिक मी वाचन करत असतो, अनेक परिभ्रमण, अनेक मी ट्रिप करत असतो बाहेर जाऊन येण्याच्या, ते मला आवड आहे आणि त्याच्यावरती मी लेखन काही काही करत राहतो. ह्या गोष्टीत वेळ म्हणजे असा आहे, जेव्हा आपल्याला वेळ मिळाला तो वेळ घालवायचा नाही, तर आपण काहीतरी लेखन मनातून करायचं आणि ते लेखणीमध्ये उतरवायचं.
आम्हाला पुस्तक लिहिणं, वाचतं तर सोडा, लिहायला तर किती कठीण काम आहे. मी असं नेहमी ठरवतो, प्रत्येक भाषणात सांगतो, आपण आपल्या जीवनावरती पुस्तक लिहूया. पण आजकाल वाचन संस्कृती आणि आपण म्हणतो आता काही वाचाल तर जगाल, पण ते काय राहिलेलं नाही. मग अशी सांगितलं, व्हॉट्सअप आलंय, फेसबुक आलंय, इंस्टाग्राम आलंय. हे राष्ट्र मोठं का झालं? पहिलाच राष्ट्राध्यक्ष हा तळागाळातला माणूस झाला.
त्याला समजलं ना राज्य करता वेळेस एक एक ओळी वाचली तुम्ही म्हणाल ते पुस्तक झालं, बायोग्राफी झाली. आमच्या कविताबद्दल काय म्हणून सांगितलं, कविताबद्दल सुद्धा अटल बिहारी वाजपेयी 50 वर्ष विरोधी पक्षात राहिले.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.